रात्रभर त्याच्या पैसे अशीच पडून असते ग.
बरी पड. ए बाबा, ह्या गोकुळचा राजा नंद.
राजा नंद.
हा, राजा नंद.
नंद.
सांगता नंदाला मुलं, मग त्यांची नावं तर तुला माहितीच आहे.
दोन. काय विचारायला लागला आता?
अरे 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 अरे, कुणाला काय विचारावं हे तरी कळतंय का तुला?
कळतंय का?
तिने लहानसं मोठं केलंय, रात्रंदिवस त्यांना कडे त्यांची नावं हिला माहित नाही, सांग त्यांची नावं.
मोठं केलंय, बोकांडी घेतले, आपले ते कडे खांदोरी घेतले. मग गोकुळचा राजा नंद, नंदाला मुलं दोन, थोरला बलराम धाकटा तो श्रीकृष्ण.
वा वा, किती छान उत्तर दिलं.
मग
आणि मग ज्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
बाई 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 बाई, तो कृष्ण आहे काय?
मीच कन्हैया, नंदाचा काना.
कन्हैया, नंदाचा काना. मग बाळा, अरे तुम्हाला नाही ओळखलंस?
हा नाही ना.
अरे मी तुझी मम्मी देवकी.
काय
या दोन गोष्टी आयो.
काय करत काय होतीस
मेला मूर्त कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाच गेली.
मग?
छोटा छोटा वडायला लागला.
ए बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही. मी काल कुंजवनात कृष्ण पाहिला, काळ्या सावळ्या रंगात, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
कसा होता का? रंगाचा, डोळ्याचा, पद्म होते. याच्या पार पद्म नाही, सगळे मुताचे वाघाळे.
भावी भक्तांनी नारळ फोडले, त्याचे शिंतोडे उडाले.
खाली बसून मुताचा आहे ना.
ते बाकीचं जाऊ दे, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची
मग बासरी एका भोकाची वाजवायचं.
काय?
वाजवायचं.
हा हा, एकच असतं, एकच.
कशाला बासरीची आठवण काढून दिलं तर का ग? तुम्ही याची बासरी पाहिली का? तुमच्या नशिबातच नाही,
अगं जेवले का नाही?
तुमच्या नशिबातच नाही. मी पाहिली. मी मग बाई, मी काल यमुना डोर पाण्याला चालले होते आणि आबोवर कळमाच्या झाडावर बसला होता.
तू पाहिली कधी ग? हा, बसला होता.
मी खाल्ला याची बासरी पाहिली.
केवढी होती ग?
अगे एवढी एवढी.
बासरी काय एवढी एवढी असते काय?
मग
अगं बासरी आऊट हाताची असते.
आऊट हाताची असते, पण उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती.
हा, म्हणजे मी उंच असल्यामुळं खालून तुला ती छोटी दिसली.
काय बाय बासरीला सजवली होती, साईडला दोन गोंडे रेसमाचे, रेसमाचे नव्हते का?
कस ग?
रेशमाचे होते, रेशमाचे.
साईडला सगळ्या जुरमुळ्या रेसमाच्या.
त्याही रेशमाच्या होत्या.
आणि एकदा का भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 आणायचे.
लोक हालत होते.
ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तुझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तो कृष्ण काहीतरीच वेगळा आहे. तू कृष्ण आहे ना, मग आम्हाला थोडक्यात पटल अशी थोडीशी माहिती सांग.
हा माहिती सांग मग.
बरोबर आहे तुमचं. म्हणजे तुम्ही जो कृष्ण पाहिला तो सत्ययुगातला होता आणि मी कृष्ण आहे तो कलियुगातला आहे.
हा हो, यस, हा सांग.
आणि तो कसा आहे थोडक्यातच माझी माहिती सांगतो. सर्व मुलींना हात जोडायला लाव
हा जोडा पायातला काढा,
आणि माझा तोंड जोडा.
साईडला घालून ठेवा, सांगा तरी मूड द्या.
जोडले का?
जोडला जोडला
हात जोडले?
जोडले दोन्ही डोळे पण काका.
दोन्ही डोळे झाका.
काय गो?
मावशी, यानं हात जोडायला लावले, डोळे झाकायला लावले.
हो बघ ना, हा ना,
डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे ग?
आपल्याला चोखोबर देणार आहे ग. अग त्याने आपलं वावर नांगर तर नांगरून घ्या,
तुझं नांगरून घे ना.
माझं पडीक ठेवायचं.
ठेव मग.
आव तसा हात जोडले, झाकले झाकले.
दोन्ही डोळे झाकले, दोन्ही डोळे झाकले, तिसरा डोळा उघडा ठेवा.
पुरे तिसरा डोळा सगळ्यांना आहे काय?
प्रत्येकाला तीन तीन डोळे आहेत. हो, यांना सुद्धा आहेत, पुरींना पण आहेत.
होय, हे समोर बसल्यांना, माझ्या पुरीला. पुरे तुम्हाला तिसरा डोळा आहे का? तुला आहे का? मग माझा डोळा कोणाला सापडला? बघ, वय झालं, माझ्या लक्षात राहत नाही ग. सापडला सापडला, मला तिसरा डोळा आहे.
सापडला? हा,
उघडला असतं त्याला कारण झालंय.
काय
4 दिवस झाले पाणी घालतो, पट्टी मारली.
या मायची धिरडी, कोणता डोळा म्हणते तू?
तू कोणता म्हणतो?
अगं ज्ञान चक्षु ह्याला तिसरा डोळा म्हणतात.
ज्ञानाचा.
ज्ञानाचा, अकलेचा, बुद्धीचा.
मग एवढा मोठा आहे ना मग.
हा, मग तो उघडा ठेव.
हा जो हा हो जोडले, झाकले.
हा म्हातारे, हात जोडले, डोळे झाकले, करू का सुरुवात?
त्या कोपऱ्यापासून चालू कर, म्हणजे माझ्या परिचय चांगला ढिला पडशील. आम्हाला हात जोडायला, डोळे झाकायला कर आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणी थातन कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
मनात काहीतरी वाईट आणू नका.
हा
मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का हे विचारतोय.
असं सांग.
ऐक. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदनं, कृष्ण वंदे जगद्गुरु.
अरे बोला
हरि बोला पुंडलिकावते
नाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, बाबा की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, कैलासवासी तुकाराम खेडकर की जय. मला बाई जागा,
आणि मला बाई
बाई जागा,
आणि मला बाई
बाई उसात भोगळी झोपते, बाई उसात
अगं थेरडे, वय ना वय झालंय ना तुझं.
काय झालं?
काय म्हणलीस तू?
काय ऊसात भोंगळी झोपते
काय म्हणली काय? का तसं नाही येते, सुपातच जोंधळ गोळी ते.
मग बाई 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 सुपात दोनदा बोलते. मी म्हणले बाई ऊसात भोंगळी बोलते, लय कापला असाय ना ग बाई.
हा
सुपात दोनदा
दादा मी काढीते बाई गाईची दादा मी काढीते बाई गाईची दादा मी काढीते गाईची दादा मी काढीते. काय करत होते का?
काय करत काय होती?
गायची धार काढीत होते ना ग.
अगं डंगरे, गाईला चार सड असतात, चार चार.
हा किती बाई, मी मग धरणं विचार करते, आम्हाला एकच का लागत होय?
माहिती केली तुझ्या.
ए बाबा, तू काय तिच्या नादी लागू नको.
हा
तुझी थोडक्यात आहे ना आम्हाला माहिती सांग.
म्हातारे, तुम्ही जेवढ्या गवळणी का बरं
हो, अंगाला हात लावू नका, अंगाला. माझ्या मन भावना जागृत होत्यात.
तुझ्या मनभावना तिकडे खड्ड्यात नेऊन घाल.
सांग माहिती, सांग सांग.
हा तुम्ही जेवढ्या हत्ती आहात तेवढा मी देखील हत्ती आहे.
काय करशील काय करशील?
हा मी काय तुला माझी माहिती सांगतो होती. काय करते ऐक.
सांग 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 सांग.
तुम्हा मी हत्ती मनाचा हुकुम नाही इथे कुणा.
इथे.